महाराष्ट्राच्या 65 वर्षापूर्वी महाराष्ट्राच्या चळवळीची धगधगती मशाल आणि 105 हुतात्म्यांचं बलिदान हे झाल्यानंतर हे राज्याची निर्मिती झालेली आहे. हे या राज्यातील नव्या पिढीला समजावं म्हणून आपले राष्ट्रीय अध्यक्ष, या राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवारसाहेब, आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय खासदार सुनीलजी तटकरे साहेब यांच्या संकल्पनेतून हा महाराष्ट्र गौरवशाली महोत्सव 2025 आपण साजरा करीत आहोत. 1, 2, 3 आणि 4 हे 4 दिवस वरळी येथील जांभोरी मैदानामध्ये अनेक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. हा जो रथ आहे हा महाराष्ट्र गौरव रथ आहे. अशा पद्धतीचे 6 रथ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं आयोजित केले आहेत. प्रत्येक विभागातून हा एक रथ आहे. या रथामध्ये 2 कलश आहेत, एक मातीचा कलश आहे आणि दुसरा आहे तो पाण्याचा आहे. हे राज्य घडवताना ज्या ज्या महापुरुषांनी, ज्या नेत्यांनी, ज्यांनी ज्यांनी सहभाग नोंदवला अशा ऐतिहासिक ठिकाणाला जाऊन त्यांना नतमस्तक होऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी जे गडनिर्मिती की जे छत्रपती शिवाजी महाराजांचे गडकिल्ले आहेत त्या गडकिल्ल्यावरची माती आणि ज्यांच्यामुळं महाराष्ट्र सुजलाम सुफलाम झाला असं अनेक पवित्र नद्यांचं पाणी या ठिकाणी आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते आदरणीय नामदेवजी भगत साहेब आणि त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांनी, शोभाताई असतील, आमच्या सर्व सहकारी असतील, आमच्या वहिनीसाहेब इथं हजर आहेत आणि सर्वांनी मिळून आता या ठिकाणी अतिशय जल्लोषामध्ये स्वागत केलं. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने मी खरंच मनापासूनचं आभार मानतो आणि आजपासून महोत्सवाला सुरुवात होती आहे.